प्रत्येक सूर्योदय हा कोणाचे ना कोणाचे नशीब उजळण्यासाठीच असतो. आयुष्यातील अमूल्य क्षणांपैकी एक क्षण म्हणजे सूर्योदय. चहूकडे शांतता, कोणत्याही वाहनांचा आवाज नाही, पक्ष्यांचा किलबिलाट, शांत वातावरणात जगण्याचा क्षण म्हणजे सूर्योदयाची वेळ. दररोज सकाळी उठून सूर्यदेवाचे दर्शन घडतं. आपणही सकाळी उठत असणार तर आपल्यालाही याविषयी चांगली माहिती असेल की सूर्योदयाच्या वेळी कसे वातावरण असते. तर चला तर मग 16 फेब्रुवारी 2024 या दिवशी आहे रथसप्तमी. तर या दिवशी सूर्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. तर आज आपण जाणून घेऊया याचे महत्त्व आणि माहिती. हिंदू धर्मात सूर्यपूजेला खूप महत्त्व आहे. सूर्यदेवाच्या रथातील 7 घोडे आठवड्याचे 7 दिवस दर्शवतात. रथाची 12 चाके 12 राशींचे प्रतिनिधित्व करतात असे म्हणतात. 16 फेब्रुवारी 2024 या दिवशी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी आहे. यालाच रथसप्तमी असे म्हणतात. हा दिवस सूर्यनारायणाची पूर्ण भक्तिभावाने पूजा करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. दरवर्षी मकर संक्रांतीला होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होते. जाणून घेऊया या दिवसाचे महत्त्व. तर रथसप्तमी म्हणजेच सूर्यदेवांचा जन्म दिवस आहे. धार्मिक मान्यतेनुसार माघ शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी अदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला. श्री सूर्यनारायण हे भगवान श्री विष्णूचे एक रूपच आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्योदयामुळेच अस्तित्वात आहे, जो संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित करतो. म्हणून या दिवसाला रथसप्तमी असे म्हणतात. एका पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला त्याबद्दल विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी 7 घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसालाच रथसप्तमी म्हणतात. याचाच अर्थ 7 घोड्यांचा रथ असा होतो. रथसप्तमी हा एक सण आहे जो सूर्य उत्तरायणात प्रवेश करत असल्याचे सूचित करतो. उत्तरायण म्हणजेच उत्तरेकडून मार्गक्रमण करणे. उत्तरायण म्हणजे सूर्य उत्तरेकडे कललेला असतो. रथसप्तमी हा शेतकऱ्यांसाठी सुगीचा दिवस आहे. अशात दक्षिण भारतातील तापमानात हळूहळू वाढ होत आहे. यानंतर वसंत ऋतूच्या जवळ येण्याची चिन्हे दिसू लागतात.
सूर्य हा जीवनाचा मूळ स्रोत आहे. सूर्याच्या किरणांमुळे शरीरासाठी आवश्यक असलेले जीवनसत्व ड मिळते. वेळेचे मोजमाप सूर्यावरच अवलंबून असते. सूर्य हा ग्रहांचा राजा असून त्यांचे स्थान 9 ग्रहांमध्ये आहे. तो स्थिर आहे आणि इतर सर्व ग्रह त्याच्याभोवती फिरतात. सूर्य स्वतःच प्रकाशमान आहे आणि इतर ग्रहांना त्यांचा प्रकाश मिळतो. हिंदू धर्मात सूर्यपूजेला खूप महत्त्व आहे. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्याने अंधाराचा नाश करून जग उजळून टाकण्याची शक्ती सूर्याला प्राप्त होते असे म्हटले जाते. तर ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य एक आत्माकार आहे. मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते, हा त्याचाच अर्थ आहे. एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य हा राजा, प्रधान, सत्ता, अधिकार, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्य, औषध इत्यादींचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथातील 7 घोडे आठवड्याचे 7 दिवस दर्शवतात. रथांची 12 चाके 12 राशीचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी स्नान करावे. सूर्यदेवाची 12 नावे घेऊन किमान 12 सूर्यनमस्कार करा. रथावर बसलेल्या सूर्यनारायणाची प्रतिमा बनवून त्यांची पूजा करावी. त्यांना लाल फुले अर्पण करा. सूर्यदेवाची प्रार्थना करा आणि आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्य अष्टकम आणि सूर्यकवचम यापैकी कोणतेही एक स्तोत्र भक्तिभावाने पाठ करा किंवा ऐका. रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवसापासून सूर्याची प्रार्थना करावी आणि दररोज सूर्यनमस्कार करावेत. यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. सूर्यनारायणांची पूजा कशी करावी ते आता पाहूया. सूर्यनारायणाचे 7 घोडे, अरुण, सारथी आणि सूर्यनारायण यांचा रथ काढावा. रांगोळीने किंवा चंदनाच्या झाडावर तयार करून सूर्यनारायणाची पूजा केली जाते. अंगणात शेणाच्या गोवऱ्या जाळल्या जातात आणि त्यावर एका भांड्यात दूध तापवले जाते. जोपर्यंत भांड्यातून दूध सांडत नाही तोपर्यंत आग ठेवली जाते. त्यानंतर उरलेले दूध सर्वांना प्रसाद म्हणून दिले जाते. सूर्यदेव हे एकच देव आहेत जे आपल्याला पृथ्वीवरती दिसतात. त्यामुळेच आपण या दिवशी सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी. सूर्याशिवाय सजीव सृष्टी अस्तित्वात येऊच शकत नाही. त्यामुळेच आपण रोज सूर्यनमस्कार केले पाहिजे. सूर्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही एक संधी आहे. पृथ्वीवरील सजीव सृष्टीचा दाता हा सूर्यच आहे. सूर्यनमस्कार हा एक 12 आसनांचा ठरलेला चक्राकार क्रम आहे. हा योगाभ्यास शरीर, मन व श्वासाला एकत्र करतो. हिंदू धर्मात सूर्याची देवता म्हणून पूजा केली जाते. पूजापाठ केल्यानंतर अनेक जण सकाळी सूर्याला अर्घ्य देतात. सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि मान सन्मान वाढतो अशी मान्यता आहे. याशिवाय कोणत्याही कारणाने लग्नाला उशीर होत असेल तर नियमितपणे सूर्याला जल अर्पण केल्यास विवाहयोग लवकर जुळून येतो. पण सूर्याला जल देताना नेहमी तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करावे. सूर्याला फक्त सकाळी म्हणजे सूर्योदयाच्या वेळी जल अर्पण करावे. सकाळी अर्घ्य देणे फायदेशीर मानले जाते. सूर्याला अर्घ्य देताना आपले तोंड पूर्वेकडे असावे. पाण्यात रोली किंवा लाल चंदन टाकावे. याशिवाय सूर्यदेवाला लाल फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती थोडी जरी आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.